बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी मुंबईतल्या पावसाची. मुंबई समुद्र किनाऱ्यावर हाय टाईड पाहायला मिळत आहे. पंधरा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळत आहेत. मुंबईतल्या चौपाट्यांवर लाईफ गार्ड आणि पोलीस देखील तैनात करण्यात आले. त्याचबरोबर नागरिकांना या पार्श्वभूमीवर समुद्रकिनारी न जाण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहेत. काल मध्यरात्रीपासून मुंबईत पाऊस कोसळतोय. सकाळपासून पावसानं वेग धरला आणि आता मुंबई समुद्र किनाऱ्यावर या हायटाईड पाहायला मिळत आहेत. अगदी पंधरा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळत आहेत. त्यामुळे मुंबईतल्या चौपाट्यांवर आता लाईफगार्ड आणि पोलीस देखील तैनात करण्यात आलेत. दरम्यान या लाटा पाहता नागरिकांना समुद्रकिनारी न जाण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत.
मुंबईत मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये मी सध्या आहे. हाय टाईड आहे, यामुळे इथे बहुतेक सर्व जे पर्यटक आले होते त्यांना बाजूला करण्यात आलेलं आहे. हे जे दृश्य आहेत ते आपण समुद्र किनाऱ्यावरचे पाहत आहात. इथे मोठ्या प्रमाणामध्ये हाय टाईड असल्याने इथे जे आहेत ते लाटा ज्या आहेत त्या उतरताना दिसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी सर्व लोकांना इथून पर्यटक जे आले होते, जे सगळे एन्जॉय करायला आले होते, अशांना सगळ्यांना दूर करण्यात आलेलं आहे. पोलीस इथे आपण पाहताय दुचाकीस्वार थांबलेले आहेत आणि सगळ्यांना बाजूला करतायत. पोलिसांचं म्हणणं आहे की हायटाईडच्या दरम्यान इथे कठड्यावर बसू नये, कारण की कोणताही अनुचित प्रकार होऊ शकतो, यामुळे खबरदारी घेण्यात आलेली आहे. इथे एक आवर्जून काही पर्यटक आले, त्यांना सुद्धा आपण विचारूयात. आप यहाँ पे आए थे, क्या एंजॉय किया क्या आपने?
बहुत इंजॉय किया. अभी हाई टाइड अनाउंस कर दिया तो इसलिए हम निकल रहे हैं, फिर बहुत रिस्क हो जाएगा, कुछ हो गया तो इसलिए हम निकल रहे अभी.
अच्छा, अ, कि- कितना समय थे आप यहाँ पे और बारिश बहुत एंजॉय किया?
हाँ, बहुत इंजॉय किया. हाफ एन आवर से थे, अभी बस निकल रहे, ग्यारह बजे आए थे, अभी बोल दिया हाई टाइड है सो निकल रहे, फिर बहुत ज्यादा है ना बारिश अभी, इसलिए.
हाँ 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 बरोबर. अ, अनेक जण इथे पर्यटकांना दूर करण्यात येत आहे. हे दृश्य जर पाहिली माझ्या हाताला, उजव्या हाताला, तर प-, पोलीस सगळीकडे इथे फिरतायत आणि सर्व पर्यटकांना बाजूला करतायत, कारण की कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी. तसंच जर इकडे पाहिलं तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पर्यटकांना बाजूला केलं जात आहे. इथे पोलिसांची गाडी पाहताय आपण. हे दृश्य जर पाहिली तर सगळ्या पर्यटकांना आता मरीन ड्राईव्ह मोकळा करायला सांगितलं जात आहे. हायटाईड असल्यामुळे या सगळ्या खबरदारी घेतल्या जातात. आपणास माहीत आहे की मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये हायटाईडच्या दरम्यान काही पर्यटक आत समुद्रामध्ये पडल्याची घटना घडलेल्या आहेत आणि काही जणांना मोठ्या जखमी जखमी झालेल्या आहेत, काही जणांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी खबरदारी जी आहे ती घेताना दिसून येते.
समुद्रांमधल्या उंच लाटामुळे अशा स्वरूपाची खबरदारी जी आहे ती पर्यटकांनी घेतल्याचं दिसून येतं. पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. आज मुंबईत सर्वत्र वेगवेगळ्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे आणि सगळीकडे खबरदारीच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेशसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.